मी महावितरण चिखली, बुलढाणा यांना विनंती करत आहे की ह्या डी पीवर जे वेल चढून राहिले, आजूबाजूला हिरवळ आहे, ती साफ करण्यात यावी. तसेच डी पी अतिशय जंगली, रोहित्र पेटी अतिशय जंगली, त्याचीसुद्धा पेंटिंग करून घेण्यात यावे आणि पोलचीसुद्धा पेंटिंग करून घेण्यात यावे. आपल्याकडे तशा प्रोव्हिजन आहेत. आणि अशा हिरवळीमुळे एक फूड चेन तयार होऊन वीज अपघाताची फार शक्यता असते. आणि हे ही डी पी मला वाटतं शाळेजवळ आहे, म्हणून विशेष काळजी घेणे गरजेचे. तसेच इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर साहेब खामगाव यांनीसुद्धा यात लक्ष घालावे. मायसेल्फ Ramdas Khandagde. हे लोकेशन आहे बोरगाव काकडे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.